हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? मस्त मजेत असणार आहे, मस्त मजेतच राहावा सर्वांनी. मग आजचा माझा पहिला ब्लॉग आहे, तर सर्वांनी बघा. मी आज अंड्याची भाजी करायला लागली आहे, तर मला सर्वांनी सांगा कमेंट करून अंड्याची भाजी कशी झाली आहे. तर चला आपण करू सुरुवात अंड्याच्या भाजीला. चला बघा. मस्तपैकी कढई तापलेली आहे. आता त्यात थोडंसं तेल ओतलं, हिरवं वाटण करून घेतलं होतं, अद्रक लसूण कोथिंबीर खोबरं ह्याचं थोडं टमाटर कांदा बघू शकता. चांगलं असं लाल असं होऊस्तोवर परतून घेतलं. लाल असं परतून घेतल्यावर त्यात सर्व मसाले टाकायचे, हळद, लाल तिखट, काळा तिखट. हळद टाकून घेतली आधी, परत थोडं हळदच अजून थोडी कमी पडली होती, अजून टाकली. अजून बघू शकता तुम्ही तिखट टाकलं थोडंसं.
तिखट नाही काय?
हलवून घेतले, थोडीशी आंबारे टाकली, म्हणजे चवीनुसार आपल्याला जशी लागते तशी. आम्हाला मग जरा भाजी जास्त तिखटच लागते, मग थोडी जास्तच टाकलेली आहे. चांगलं असं परतून घेऊन थोडं ते एवढं तिखट चांगलं तळून घेतल्यावर मसाल्यात भाजी छान होते, मिरचट लागत नाही अशी. बघू शकता. आता थोडंसं आपलं मटण चिकन मसाला तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही वापरू शकता. आता थोडंसं हलवून घ्यावं. हलवून घेतलं परत होऊ शकता थोडंसं पाणी, मसाला जो केलेला असतो ना ते मसाला राहिलेल्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून तेवढे खंगावून पाणी टाकलं म्हणजे मसाला पण वायपट जात नाही आणि भाजी भाजी पण छान होते. माझं म्हणणं तसं. आता मस्त फ्राय करून घेऊन त्यात मी अंडी शिजवून घेऊन धुवून ठेवली होती, कापून जरा कापलेली अंडी त्यात टाकणार. आता त्यात टाकून हलवून घ्यावे सर्व. सर्व अंडी मधनं चिरायची. आपली ही देशी अंडी आहेत, घरच्या कोंबडीच्या अंडी आहेत, विकत आणलेली नाहीत. विकत पण आणतो पण घरचे असल्यावर कशाला लागतात. मग देशी अंड्याची भाजी बघा तुम्ही बघू शकता.
मस्तपैकी हलवून घेतलं आहे आता. अंडी अशी फुटू द्यायची, म्हणजे फुटणार तर असत पण खूप हलवायची नाही, असं नाजूक हळू हलवली म्हणजे मसाला बी त्यात लागतो. आता आपल्याला लागलं असेल त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला जेवढे घरात आमटी लागते, ज्यांना जसं रबरबीत आवडते, एखाद्या वेळेस थोडी घट भाजी आवडते, एखाद्याला पातळ आवडते, ज्याच्या त्याच्या आम्हाला पातळ लागते, आम्ही पातळच करतो. मग त्यात थोडंसं पाणी ओतून घ्यायचं. पाणी ओतलेलं आहे बघा तुम्ही. आता लागेल तेवढं पाणी ओतायचं. आम्हाला भरपूर आमटीसाठी लागतं पाणी. बघा तुम्ही, भाजीचा तर वास खूप छान सुटला आहे. आणि अंडीची भाजी कधी बी अंडी चिरूनच करायची, कारण त्याशिवाय भाजीत त्या रशात अंड्याची चव उतरत नसते. काय काय जण अंडी अख्खी करतात, जो त्याचा त्याचा प्रश्न. बघा तेल पण छान सुटलेलं आहे. भाजी उकळीत आलेली आहे. अजून थोडंसं पाणी मी ॲड करते आणि पाणी गरम वापरायचं, सोमट म्हणजे चव भाजीला छान येते. बघू शकता तुम्ही. आता भाजी चांगली उकळू द्यायची, खूप पण उकळू द्यायची नाही. एक दोन उकळी फुटल्या की गॅस बंद करायचा. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यावं थोडंसं. मीठ टाकते थोडंसं मी, तर बघू शकता तुम्ही मीठ टाकून घेतलं थोडंसं. अजून एकदा त्याला हलवून घेऊन मस्त अशी भाजी झालेली आहे. थोडीशी आपल्याला त्यात कोथिंबीर चिरून ॲड करायची, हिरवी कोथिंबीर टाकायची वरून. आता उकळी फुटली आहे त्याला. आता उकळी फुटून कोथिंबीर टाकली थोडंसं. बारीक गॅसवर थोडी उकळी घेऊन मस्त अशी छान झालेली आहे भाजी. आता गॅस बंद करा, म्हणजे मी केला आहे. आता भाजी कशी झाली मला नक्की सगळे कमेंट करून सांगा उद्या. बाय.